वरळी येथील अंजनेश्वर क्रीडा मंडळाचे यंदाचे दहीहंडीला सात थरांचे स्वप्न पूर्ण होणार. वरळी येथील बी डी डी चाळ क्रमांक एकशे एकोणीस व एकशे वीस येथील अंजनेश्वर क्रीडा मंडळाचे यंदाचे स्थापनेपासून पंच्याहत्तरवे वर्ष आहे. अंजनेश्वर क्रीडा मंडळ वरळीतील एक नावाजलेले मंडळ असून या मंडळाने सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून नेहमीच समाजासाठी उपयोगी उपक्रम राबवले आहेत. अशा या मंडळाचे पंच्याहत्तरवे वर्ष मंडळातील सर्व बाळगोपाळ मंडळींनी दहीहंडीच्या निमित्ताने सात थरांची दहीहंडी लावून साजरा करण्याचे ठरवले आहे. त्याचाच सराव म्हणून पंचवीस तारखेला मंडळाच्या सर्व बाळगोपाळांनी सात थरांची दहीहंडी लावून हा आनंद साजरा केला. अंजनेश्वर क्रीडा मंडळाच्या या पंच्याहत्तरव्या वर्षपूर्तीच्या सर्व उपक्रमांना सतर्क पोलीस टाईमकडून खूप खूप शुभेच्छा. रिपोर्टर सुरेश खोपकर, मुंबई.